नमस्कार मित्रांनो बघू शकता जिजामाता डेअरी फार्मवरती आज अ, जाफर म्हैस आलेली आहे आणि त्याचबरोबर अ, दोन चार मुर्रा म्हशी पण आहेत आणि त्यांचे सौदे झाले. बघू शकता शकील भाई शेख यांच्या सर्व म्हशी आहेत. एकदम नादखुळा क्वालिटीची अशी जाफर म्हैस आपल्या बाजारात उपलब्ध आहे. एकदम अ, नमस्कार शकील भाई.
नमस्कार.
काही सौदे वगैरे झाले का?
आज आपल्या आपल्या नांदेड येथील शेतकरी आज आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि त्यांनी आपल्या घोडेगाव बाजारमधून सगळ्या टॉपच्या ज्या घोडेगावच्या बाजारात नाक म्हणतात अशा आज त्यांनी आपल्या घोडेगाव बाजारमधून जिजामाता डेअरी फार्ममधून चार म्हशी आणि एक अं, टोणगा एक रेडा आदत रेडा या असं त्यांनी पाच हजाराची खरेदी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममध्ये म- मार्फत केलेली आहे.
हां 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 केलेले
आणि तब्बल अठरा लिटर दूध देणारी म्हैस आहे, जाफरमध्ये आहे, दुसऱ्या वेताची म्हैस आहे.
ठीक आहे.
हो, अठरा लिटर दुधाची क्षमता आहे, टायमाला नऊ नऊ.
मित्रांनो बघू शकता एकदम मोठ्या मापाची जाफर म्हैस बाजारात म्हणजे जे नाक म्हणतात एकदम नादखुळा अशी म्हैस शेतकऱ्यांनी खरेदी केली.
आणि दुसरी प्युअर हरियाणा आहे दुसऱ्या येताची. ही हा, ही पण टायमाला आठ आठ लिटर पिळलेली.
हरियाणा म्हैस आहे का? आठ आठ लिटर पिल पिळलेली अं, तर ह्या म्हशी शेतकऱ्याच आहेत ना प्रॉपर आपण घेतल्यात हा हा.
पिळलेली हो शेतकऱ्या प्रॉपर शेतकऱ्याच्या म्हशी आहेत आणि आपण अं, मारुती पाटलाला खरेदी करून दिले पलीकडे सुलतान आहे आदतच आहे.
हा हा आदत आहे का ह्यो कोण
हो ह्यो आदत आहे पलीकडली गाभण आहे ती पलीकडली पण गाभण आहे हो त्या दोन्ही पण गाभण आहे.
त्या दोन्ही पण गाभण आहे. ह्या कशा कच्च्या आहेत का?
या वेलेल्या आहेत दोन्ही पण.
बच्चे आहे खाली?
हो, बच्चे आहेत खाली, दोन्ही खाली पण रेडे आहेत.
रेड आहेत.
हो.
तर आम्हाला सौदा कळंन का कसा झाला यांचा?
आता शेतकऱ्याकडून जाणून घ्या.
हा हा.
तुमचं नाव गाव ॲड्रेस
नमस्कार दादा.
मी नागेश्वर दत्ता बेलकर राहणार बळेगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
हम्म, हम्म. नांदेडवरून आले.
हा ती जापर घेतली आहे एक सत्तरला.
एक सत्तरला.
हा, आणि हिला घेतले एक साठला.
कोणती?
शिमुरा.
केवढ्याला घेतली?
एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार. एकदम नादखोळा अशा क्वालिटीच्या म्हशी शकील भाई शेख यांच्या जिजामाता डेअरी फार्म मार्फत खरेदी केल्यात. आणि आपण जे रेडा घेतला केवढ्याला घेतला?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजाराला. एकदम नादखोळा असा प्युअर हरियाणा जातीचा रेडा आहे. अं, आपल्या बाजारात रेडे येतात का शक्यतो का नाही?
येतात कधी मध्ये येत असतात. भाऊचं नशीब चांगलं होतं आज या आला होता आणि मग तो खरेदी करून टाकला.
हा. एकदम टॉप क्वालिटीचा आदत आहे का अजून?
एक नंबर टॉप क्वालिटी आदतच नाही अजून.
बच्चा बघू शकता एकदम मोठ्या मापाचा आहे आणि आदत आहे म्हणजे अजून लय हाईट वाढणार आहे.
हो भरपूर वाढणार.
हा
तिकडे चाललंय.
हा, बघू शकता अशा प्रकारे दोन्ही म्हशी खरेदी झाल्या आहेत आणि इकडे एक अ, सुलतान नावाचा रेडा त्यांनी आपल्या बाजारातून खरेदी केलेत. तर
त्याला सुलतान बाणाचा आपल्याला हरण्याचा सुलतान बाणाचा आता बेलकर पाटलाचा मोठा.
दाताला सांगा
आदतच आहे.
दाताला कसं आहे?
आदत आदत
आदत आहे का?
एकदम बघू शकता आदत आहे आणि साईज बघू शकता एकदम मोठी
या दोन राण्या पण दाखवा एकदम राण्या घेतल्या भाऊनी आज
हे दोन कशा गाभण आहेत का?
या दोन्ही गाव पण आहेत, आठ आठ दिवसाच्या कच्च्या आहेत.
आठ आठ दिवसाच्या कच्च्या आहेत, अजून खाली व्हायला टाइम आहे त्यांना. आणि तुम्ही रेडा बघू शकता. जर तुम्हाला बाजारात रेडा करायचा खरेदी करायचा असेल तर क्वचित उपलब्ध असतात. लकीली तुम्हाला बाजारात रेडा मिळू शकतो. असं दर बाजारी शक्यतो येतच नाहीत ना?
नाही नाही, असं माल नाही येत.
पाहिलं फोन करावं लागेल.
हे फक्त आता फोटो काढून ठेवायच्या म्हशी आहेत. आज म्हणजे आपला दोन म्हशी होत्या आजच्या बाजारात आणि सगळ्या टॉपच्या म्हशी घोडेगाव बाजारच्या आजच्या म्हशी आहेत त्या सगळ्या टॉपच्या.
हा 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 जाफर म्हशीची जराशी किंमत जास्तच असते का आपल्याकडे?
जाफर म्हशीचं काय झालं, म्हैस मोठी आहे. चार सात मध्ये एकटीच म्हैस बसते ना अशी म्हैस.
हो हो, म्हैस लय मोठी.
म्हैस मोठी आहे ती.
तुम्ही इतर म्हशीचं बघू शकता, उमटून पडते.
सेकंड आणि दुसऱ्या दुसऱ्या व्यताच्या म्हशी आहेत विशेष म्हणजे.
हा आणि बोली काय दिली शकील भाई?
त्यांना आपण पंधरा पंधरा दुधाची बोली, अंगाची साडाची बोली दिलेली.
हा हा, कन्फर्म पंधरा पंधरा लिटर आणि त्याच्या प्लसही देऊ शकते कारण काढलेलं आहे पाय शंभर टक्के देऊ शकते.
हो शंभर टक्के, शंभर टक्के.
अंगाची सडाची बोली आपण त्यांना दिलेली आहे. आणि शेतकऱ्याच्या म्हणण्याप्रमाणे सौदे झालेत का?
भाऊ बोला
तुमच्या म्हणण्याप्रमाणे सौदे वगैरे झाले का?
हा झाले झाले आपल्या
तुम्ही बाजारात किती म्हशी बघितल्या आतापर्यंत?
बाजारात भरपूर बघितल्या, पाचशे म्हशी बघितल्या.
आणि त्याच्यापैकी निवडक निवडक घेतल्या.
हम्म.
निवडक निवडक म्हशी त्यांनी खरेदी केल्या आहेत. एकदम नाथखोळा अशा म्हशी त्यांनी या बाजारातून खरेदी केल्या आणि रेडाही खरेदी केल्या. तर शकील भाई, काय आता बाजार टाईट वगैरे व्हायला लागला आता
आता ताज्या म्हशीला बाजार टाईट हो राहिला.
हा हा.
आपल्याकडे थोडं म्हशीचं प्रमाण कमी झाल्यामुळं गिऱ्हाईक सध्या भरपूर आहे.
हा हा.
सोशल मीडियाच्या माध्यमातून भरपूर गिऱ्हाईक आहे घोडेगाव बाजारामध्ये आहे आणि शेतकरी सुद्धा आता दूध धंद्यात थोडं आता पाच रुपयाचं अनुदान काल सरकारने घोषणा केल्यामुळं प- प्रचंड उत्साह शेतकऱ्यामध्ये आहे आणि शेतकऱ्याची सध्या चांगली ओढ ही म्हशी खरेदीकडे आहे.
व्यवहार नाही होत आहे.
चला आता मी म्हशी मागून वगैरे दाखवतो, जाफर म्हैस वगैरे चालते, धन्यवाद आम्हाला माहिती दिल्याबद्दल.
हो. ओके धन्यवाद
तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता आज शकील शेख यांच्या दावणीवर चाललंय आणि शकील भाई, झालाय का व्यवहार वगैरे काही?
हो, सर्वप्रथम अं, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. आज अं, आपल्या युट्यूबचं चॅनल बघून अं, लातूर जिल्ह्यातील मुरुड येथील शेतकरी आज आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि त्यांनी आपल्या घोडेगाव बाजारमधून आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून या दोन ताज्या म्हशी खरेदी केल्या आहेत. एकदम दुसऱ्या दुसऱ्या येताच्या म्हशी आहेत या आणि प्युअर हरियाणा म्हशी आहेत. हे आपले जे शेतकऱ्यांनी आपल्याकडून खरेदी केल्या ते शेतकरी बांधवांना आपण घोडेगाव बाजारविषयी जाणून घेऊ भाऊ, नमस्कार सर्वप्रथम तुमचं नाव, गाव, ऍड्रेस सांगा.
नमस्कार. आमचं नाव प्रदीप गणपती माळी, शिराळा.
हा हा
लातूर बसले, तालुका जिल्हा लातूरच आमचं.
एकंदरीत घोडेगाव बाजारमध्ये तुमचं येणं कसं झालं भाऊ कशाच्या माध्यमातून आले तुम्ही?
हे तुम तुमच्या तुमच्या युट्यूबद्वारे.
तर एकंदरीत युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही कधी आले आणि घोडेगाव बाजारविषयी आणि शकील भजव्यावरविषयी महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना काय सांगता मग
चांगला व्यवहार नंबर एक व्यवहाराची काय अडचण नाही सगळी सोय केलेली आहे
व्यवहार एकदम नंबर आहे. राहायची प्यायची आमची सगळी व्यवस्था झाली एक वर आम्हाला मार्गदर्शन दिलं त्यांनी व्यवस्थित.
आणि काय भावाने म्हशी घेतल्या आपण घ्या
मार्गदर्शन
हे एक पाच न दहा न घेतलं हां हो
एक दहाने घेतल्या दोन लाख एकवीस हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे.
एकदा आणि घेतलं का?
हा?
एकदा आणि
एक दहा
एक दहा दोन लाख एकवीस हजार रुपयाला या जोडा घेतलेला आहे.
हा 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 हा
म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या म्हशी आहेत, बारा बारा लिटर दूध देण्याची क्षमता आहे. अंगाची साडाची दुधाची बोली त्यांना.
कोणत्या जातीतले आहेत?
प्युअर मुर्रा म्हशी आहेत प्युअर हरियाणा आहे.
प्युअर मुर्रा आहे का बघू शकता मित्रांनो प्युअर मुर्रा आहे.
हो.
अं, यांचे सौदे झाले आहेत. दोन लाख एकवीस हजाराला दोन म्हशी घेतलेल्या आहेत. एकदम नाथखोळा अशा म्हशी आहेत. अं, कसं काय व्यवहार तुमच्या म्हणण्याप्रमाणे झालेत का?
आमच्या म्हणण्याप्रमाणे झालं.
तुमचं समाधान झालंय ना बाजारात
हो समाधान झालं.
तर म्हशीत काय बोली दिली आपण
काय म्हणले भाऊ
बोली काय दिली?